आणि रस्त्यावरील अतिक्रमण काढताना किंवा कारवाई करताना नोटीस देण्याची तशी कायदेशीर गरज नाही आहे, परंतु आपण त्यांना पूर्वकल्पना यावी म्हणून दिलेली आहे.
साहेब, फलटण शहरामध्ये सर्व अतिक्रमण तुम्ही काढणार का?
हो, शहरामधील जेवढ्या आमच्याकडे तक्रारी प्राप्त होत आहेत, तसेच स्वतःहून आम्हाला जे काही रस्त्यावरील अडथळे दिसत आहेत त्याच्यामध्ये आम्ही टप्प्याटप्प्याने सर्व अतिक्रमण काढणार आहोत.
तेव्हा सुपर मार्केटमध्ये फायर फायटर सोबत तुम्ही आलेला आहात. यापुढे सुपर मार्केटबाबत परवा दिवशी आग लागलेली, नक्की तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, आमची भूमिका अशी आहे की कोणत्याही प्रकारची वित्तहानी आणि जीवितहानी फलटण शहरामध्ये होऊ नये आणि तशी काही आपत्कालीन परिस्थिती जर ओढवली तर प्रशासनाला तिथे मदत पोहोचवणं सोपं व्हावं म्हणून ही कारवाई करण्यात आली आहे.
विक्रेत्यांना दिवसा भाजी किंवा फळे विकायला बसता येणार का?
आम्ही तसं व्यवस्थित त्यांचं नियोजन आखून देऊन त्यांना बसायला जागा उपलब्ध करून देत आहोत. फलटण नगरपालिका हद्दीमध्ये आज संध्याकाळच्या सुमारास नगरपालिका प्रशासनातर्फे शहरामधील मुख्य रस्त्यालगत असणारी जी फळ विक्रेती, भाजी विक्रेती आहेत, ज्यांच्यामुळे आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशमन किंवा अन्य वाहनांना प्रवेश करणं जिकिरीचं होत होतं, तसेच नुकतीच येथे आगीची दुर्घटना घडल्यामुळे अग्निशमन वाहनाला प्रवेश करायला अडथळा पडत असल्यामुळे आपण नोटीस देऊन आणि पूर्वकल्पना देऊन तसेच अनाऊन्स करून आज संबंधित फळ विक्रेत्यांना, भाजी विक्रेत्यांना आपलं आपलं सामान काढून घेण्यासाठी सूचित केलेलं आहे. ही कारवाई यापुढे देखील अशीच निरंतर चालू असणार असून फलटण शहरातील सर्व रस्ते मोकळे ठेवावेत अशी विनंती मी सर्व विक्रेत्यांना करत आहे. धन्यवाद.